मालेगाव तालुक्यातील मुंगळा गावात अवैध दारू विक्री थांबविण्याची मागणी प्रलंबित आहे. 30 एप्रिलपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास संत गाडगेबाबा Vyasanmukti मंचाच्या वतीने 8 मे पासून तहसील कार्यालयासमोर शांततेत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. मालेगाव तालुक्यातील मुंगळा गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू विक्रीचा प्रश्न गंभीर बनला आहे. दारूबंदीची मागणी सतत केली जात असतानाही पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्क विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. संत गाडगेबाबा Vyasanmukti विचार मंचचे संयोजक अनंता कुटे आणि गावकरी यांनी 30 एप्रिल 2025 पर्यंत दारूबंदीची मागणी पूर्ण न झाल्यास 8 मे पासून तहसील कार्यालय आणि मालेगाव पोलीस ठाण्यासमोर शांततेत उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. दारू विक्रेत्यांना स्थानिक स्तरावर सहकार्य मिळत असल्याने खुलेआम देशी दारू विक्री सुरू आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. तसेच मुंगळा बीटमधील पोलीस कर्मचाऱ्यांची बदली करून कारवाई करण्यात यावी, अशीही जोरदार मागणी केली आहे. दारूबंदी कायद्यानुसार मुंगळा गावाचा समावेश करून कायमस्वरूपी दारूबंदी करण्याची मागणी आता उग्र रूप धारण करू लागली आहे. या परिस्थितीत पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्क विभाग कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी करण्याकरता संत गाडगेबाबा विचारमंचच्या वतीने मागील अनेक दिवसापासून प्रयत्न सुरू आहेत, परंतु आजपर्यंतही मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी झाली नाही. यामुळे आज दिनांक 26/4/2025 रोजी आज मुंगळा येथील संत गाडगेबाबा विचारमंचचे संयोजक अनंता कुटे व महिला भगिनी यांनी 30 एप्रिल 2025 पर्यंत जर गावातील सर्व समस्या जर दारूबंदीच्या समस्या जर पूर्ण न झाल्यास व वरील विषयाचा विचार न केल्यास 8 मे 2025 रोजी उपोषणाला बसणार हा इशारा आज निवेदनाद्वारे दिलेला आहे. तरी वरील विषयाचा गंभीरपणे विचार करून सर्व समस्या सोडवाव्या, अन्यथा 8 मे 2025 रोजी मुंगळा येथील संत गाडगेबाबा विचारमंचाचे संयोजक अनंता कुटे हे उपोषणाला बसणार हे निश्चित झाले आहे.